मित्रांनो, तुमच्याही घरात जर देवघर असेल पण तुम्हाला देवघराचे हे काही नियम माहिती नसतील तर काय फायदा? होय, आपल्या घरात देवघर आहे, आपण देवाची रोज नीतिनियमाने पूजा करतो, पण हे काही महत्त्वाचे नियमच जर आपल्याला माहिती नसतील तर याचा आपल्या घरावर वाईट परिणाम होऊ शकतो. घरात तुमच्याही देवघर आहे, मग त्या देवघराचे हे नीतिनियम माहिती असणे खूप अत्यंत गरजेचे आहे. बघा मित्रांनो, हे नीतिनियम प्रत्येकाला माहिती असायला हवे, कारण ज्यांना ज्यांना हे नीतिनियम माहिती असतात ना त्यांच्यासाठी हे खूप फायद्याचं असते. हे नीतिनियम खूप फायद्याचे ठरू शकतात. मी जे नियम या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे ते तुम्हाला खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. हे नियम जर देवघर घरात असेल आणि पाळले गेले ना तर आपल्या घरात धनसंपत्तीची कधी कमी होत नाही. प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळायला लागते. आपल्याला देव देवी कृपेने प्रत्येक गोष्ट मिळण्यास सुरुवात होते. फक्त हे काही नीतिनियम आहेत जे आपल्याला पाळावे लागतात. बघा कोणते ते नीतिनियम आहेत मी सांगतोय, फक्त शांतपणे ऐका. तर चला व्हिडिओला जरासाही उशीर न करता सुरुवात करूया. श्री swami samarth. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या या A S A Marathi YouTube चॅनलवरती. मित्रांनो, पूजा घर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा, घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा. घरात लहान असो किंवा मोठे, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे होतात. घरात जागा कमी असल्यास देवघर कुठे असावे, देवघरासाठी योग्य दिशा कोणती, जाणून घेऊया देवघरासंबंधित काही खास आणि वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी. एक, तुमच्या घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर किंवा पूर्व दिशेला देवघर बनवू शकता. या दिशेला पूजा केल्याने देवी देवता लवकर प्रसन्न होतात. दोन, देवघरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरामधील विविध दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील सकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि नकारात्मक ऊर्जा वाढते, लक्षात घ्या. नंबर तीन, देवघरातील दिवा, समई किंवा निरांजन आग्नेय कोपऱ्यात ठेवावे, तर जे धूप आहे किंवा अगरबत्ती, उदबत्ती स्टँड हे वायव्य कोपऱ्यात ठेवावे. मित्रांनो, जे उपाय आणि vastu upay जे मी तुम्हाला आता सांगत आहे ते लक्षपूर्वक ऐका. सोबत कमेंटमध्ये श्री swami samarth किंवा जय माता लक्ष्मी असं नक्की लिहा. बघा मित्रांनो, नंबर चार, देवघरात असो किंवा उंबरठ्यावर अगदी कुठेही तुटलेला दिवा कधी लावू नका. यामुळे घरात नकारात्मकता वाढते. जर तुम्ही इच्छा पूर्ण करण्यासाठी दिवा लावत असाल तर तुटलेला दिवा लावल्याने तुमची इच्छा अजिबात पूर्ण होत नाही, शिवाय लक्ष्मी मातेचा कोप होत असतो.
नंबर पाच, एका घरात दोन शिवलिंगे, शालिग्राम, सूर्यकांत, चंद्रकांत, गणपती व शंख पूजू नये, याने आपल्या घरावर वाईट परिणाम होतो. मित्रांनो नंबर सहा, देवपूजा करताना देवाला नेहमी करंगळी जवळच्या बोटाने अर्थातच अनामिकेने गंध लावावे. नंबर सात, देवघरात कमीत कमी मूर्ती किंवा देवी देवतांचे फोटो असावे. गणपती कुलदेवींचा टाक, मूर्ती अथवा फोटो, इष्टदेवतेचा फोटो, अगरबत्ती किंवा अगरमूर्ती, लंगडा बालकृष्ण किंवा पांडुरंग, नदी व नागविहिरीत शंकरांची पिंड काळ्या दगडाची किंवा पंचधातूची असावी. अन्नपूर्णेची देवी हे देव असायलाच हवे. मित्रांनो बघा, हे उपाय तुमच्यासाठी अत्यंत फायद्याचे ठरू शकतात. फक्त हे उपाय करताना हे बरोबर करा, नीतिनियमाने व काळजीपूर्वक हे उपाय केले तर आपल्याला चांगला फायदा मिळतो. नंबर आठ, देवघरात देवी देवतांची मूर्ती आणि फोटोची तोंडे नेहमी पश्चिम दिशेला असावी, म्हणजे पूजा करणाऱ्या यजमानाचे तोंड पूर्वेस होईल अशा पद्धतीने मांडणी करावी. नंबर नऊ, देवघरात शंख असल्यास त्याचे निमुळते तोंड हे दक्षिण दिशेकडे असावे. जे टोक असते ते दक्षिण दिशेकडे असल्यास पवित्र मानलं जातं. नंबर दहा, शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकारा एवढे असावे. देवघरात एकच शिवलिंग ठेवले जात जाणे किंवा ते जास्त फायदेशीर ठरते आणि यानेच आपल्याला फायदा मिळू शकतो. यापेक्षा आपण एकापेक्षा जास्त शिवलिंग देखील देवघरात असणे शास्त्रात वर्ज्य गेलेले आहे. नंबर अकरा, इतर देवी देवतांची मूर्ती छोट्या आकाराच्या असाव्या. जास्त मोठ्या मूर्ती मोठ्या मंदिरासाठी श्रेष्ठ राहतात, परंतु घरातील मंदिरात छोट्या आकाराच्याच मूर्ती श्रेष्ठ मानण्यात आल्या आहेत. मित्रांनो नंबर बारा, देवाऱ्यात देवाची टाक असल्यास तो पंचधातूचा असावा. आणि हे जे उपाय आहेत ते करताना पूर्णपणे हे उपाय बरोबर ऐकून त्यानंतर करा. नंबर तेरा, घरातील देवघरात नेहमी महादेवाची पिंड ठेवावी. फोटो घरात ठेवू नये. शिवाय महादेवाची पिंड ही दगडी असेल तर अतिउत्तम आणि दगडी नसेल तर पितळाची ठेवली तरीही चालेल. नंबर चौदा, घरातील देवाऱ्यामध्ये शनीची मूर्ती किंवा शनीचे यंत्र हे नेहमी पूजा कर कधीही असले तर याची पूजा करू नये, याने आपल्यावर नकारात्मक परिणाम पडू शकतो. नंबर पंधरा, मारुतीचा फोटो कधीही देवघरात ठेवू नये. बजरंगबली, मारुती यांचा फोटो दूर ठेवावा. नंबर सोळा, देवघरात गायत्री देवीची पूजा करणे वर्ज्य आहे, त्यामुळे हे करू नये. नंबर सतरा, देवघरात यंत्र असल्यास तो कधीही उभी मांडू नये, नेहमी जमिनीशी समांतर मांडायला हवी. नंबर अठरा, वास्तुशास्त्रानुसार देवघरात कधीही भंगलेल्या, तुटलेल्या, तडा गेलेल्या देवांचा फोटो, मूर्ती यांची पूजा अजिबात करू नये किंवा स्थापना सुद्धा करू नये, कारण ते अशुभ मानलं जातं. इतकं नव्हे तर तडा गेलेल्या मूर्तीची पूजा केल्याने देवता हे नाराज होतात. नंबर एकोणवीस, देवघरात एकाच देवतेच्या एकापेक्षा अधिक मूर्ती किंवा फोटो नसाव्या.
नंबर वीस, देवपूजा करताना आपण वापरत असन असलेले जे आसन आहे किंवा जे आपले जपमाळ आहे ते कधीही दुसऱ्यांना वापरण्यासाठी चुकून सुद्धा देऊ नये. नंबर एकवीस, मित्रांनो लक्षात घ्या, देवाच्या उपासनेसाठी बनलेली पूजास्थान हे अत्यंत पवित्र आहे आणि हे पवित्र स्थान सुद्धा मानलं गेलेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार देवघर कधी स्टोर रूम, बेडरूम आणि बेसमेंटमध्ये नसावं. देवघर नेहमी खुल्या जागेत ईशान्य दिशेत असावं. बावीस, देवघर हे नेहमी सागवानी लाकडाचंच असावं. नंबर तेवीस, देवघर हे नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचं आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. चोवीस, आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती चुकूनही ठेवू नका, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्रात किंवा वास्तुशास्त्रात खूप कठीण नियम मानले जातात आणि त्यांची पूजा ही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंड्याचा गणपती ठेवण्यासाठी तुम्ही तयार राहा आणि तेच ठेवा, हेच तुम्हाला सोपं आणि फायद्याचं ठरणार आहे. पंचवीस, भरपूर लोकांना गैरसमज आहे की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी, पण महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये नसावी, तर ती देवाच्या घरात असावी, कारण तुळशीमध्ये शालिग्राम असतो. शालिग्राम हा महाविष्णूचा प्रतीक असतो. आता बघा नंबर सव्वीस, देवघरात महादेवाच्या पिंडीवर नाग नसावा. शिवाय महादेवाच्या पिंडीसोबत नंदीही नसावा, फक्त महादेवाची पिंड असावी. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो, तो देवघरात नसावा आणि ही चूक नेहमी टाळा. नंबर सत्तावीस, शिवलिंग ठेवण्यासाठी उत्तम दिशा हे उत्तर दिशा आहे. म्हणजे शंकराच्या पिंडींचे किंवा शिवलिंगाचे निमुळते टोक उत्तरेकडे करून ठेवावे. जर तुम्हाला आर्थिक अडथळे येत असतील किंवा त्रस्त असाल तर शिवलिंग उत्तर भूमीकडे ठेवणे गरजेचे आहे आणि हे फायदेशीर मानले जाते. उत्तर दिशा ही भगवान शंकराची आवडती दिशा मानली जाते. नंबर अठ्ठावीस, आपल्यामुळे आपले कुलदेवता किंवा कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे. जर माहिती नसतील तर आपल्याला विविध संकटात तोंड द्यावे लागेल. नंबर एकोणतीस, आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेचा एक जरी फोटो किंवा एखादी मूर्ती असणे खूप आवश्यक आहे. नंबर तीस, वास्तुशास्त्रानुसार देवघरातील वाळलेली फुले घरात ठेवणे हे आपल्याला खूप अशुभ मानले जातं. त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो, घरामध्ये नकारात्मकता येते आणि आपल्यामुळे व्यक्तींच्या जीवनात आणि घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊन लागतो. त्यामुळे फुले देखील सुकतेच ठेवू नये, याला फेकून द्यावे किंवा नदीत विसर्जित करावे. फेकण्यापेक्षा नदीत विसर्जित करणे खूप फायद्याचे मानले जाते.